तोंडाला वास येणे हा अनेक लोकांसाठी लाजिरवाणा आणि त्रासदायक विषय असून दररोज ब्रश करूनही जर तोंडाला वास येत असेल तर त्यामागे आहारातील पोषक तत्वांची कमतरता हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं. विशेषतः व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी या जीवनतत्वांच्या कमतरतेमुळे तोंडाच्या आरोग्यावर परिणाम होतो. व्हिटॅमिन सीची कमतरता असल्यास स्कर्वीसारखा विकार होण्याची शक्यता असते, ज्यामुळे हिरड्या कमजोर होतात, त्यांना सूज येते, रक्तस्राव होतो आणि दुर्गंधी निर्माण होते. व्हिटॅमिन सी हे शरीरातील टिश्यू रिपेअर आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याचे काम करते. याशिवाय व्हिटॅमिन डी शरीरातील कॅल्शियमची पातळी राखण्यासाठी आवश्यक असून दात आणि हिरड्यांचे आरोग्य टिकवण्यासाठी महत्त्वाचे आहे. त्यांच्या कमतरतेमुळे तोंडातील संसर्ग वाढू शकतो, ज्यामुळे दुर्गंधी निर्माण होऊ शकते. तोंडाला येणाऱ्या वासाचे अन्य कारण म्हणजे पुरेशी पाण्याची कमतरता किंवा डिहायड्रेशन. पुरेसे पाणी न पिल्यास तोंड कोरडे होते आणि लाळेचे प्रमाण कमी होते. लाळ ही नैसर्गिकरित्या तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी आणि बॅक्टेरिया नियंत्रित करण्यासाठी महत्त्वाची आहे. तोंड कोरडे राहिल्यास बॅक्टेरिया वेगाने वाढतो आणि दुर्गंधी निर्माण होते. याशिवाय पचनासंबंधित समस्या, अपुरी झोप, अयोग्य आहार आणि साखरेचे जास्त सेवनही तोंडाला वास येण्यामागील एक मुख्य कारणही आहे. जास्त प्रमाणात साखर खाल्ल्याने तोंडातील बॅक्टेरिया अधिक सक्रिय होतो, ज्यामुळे ॲसिड तयार होऊन दुर्गंध येतो. या समस्यांवर उपाय करण्यासाठी आहारात लिंबूवर्गीय फळे जसे की संत्री, मोसंबी, लिंबू यांचा समावेश करावा. तसेच हिरव्या पालेभाज्या, गाजर, काकडी आणि इतर फायबरयुक्त पदार्थ खाल्ल्यास तोंड आणि पचनतंत्र दोन्ही सुधारते. व्हिटॅमिन डी मिळण्यासाठी सूर्यप्रकाशात वेळ घालवावा. दही, दूध, चीज आणि मशरूम यांसारखे पदार्थ खाणे फायदेशीर ठरते. याशिवाय तोंडाच्या स्वच्छतेसाठी योग्य प्रकारे काळजी घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ब्रश करताना जीभ स्वच्छ करणे गरजेचे आहे, कारण बॅक्टेरिया बहुतेक वेळा जिभेवर साचतात. शेवटी जर आहार आणि स्वच्छतेनंतरही तोंडाला वास येत असेल तर वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे, कारण यामागे सीनस इन्फेक्शन, पचनतंत्राचे विकार किंवा डायबिटीस यासारखे गंभीर आजारही कारणीभूत असू शकतात. तोंडाच्या आरोग्याचा संबंध संपूर्ण शरीराच्या आरोग्याशी जोडलेला असतो. त्यामुळे जीवनतत्वांचा समतोल राखून तोंडाची स्वच्छता आणि आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.